आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही रुकडी महावितरणचा वर्धापन दिन व सुरक्षा सप्ताह हा उत्साहात साजरा रुकडी येथील महावितरण शाखेच्या वतीने दिनांक सहा जून रोजी वर्धापन दिन व सुरक्षा सप्ताह हा उत्साहात साजरा करण्यात आला विद्युत अपघातांचे प्रमाण शून्यावर आणण्याचा शासनाचा संकल्प तसेच विजेच्या सुरक्षित वापराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने राज्यभर सुरक्षा सप्ताह राबवला जात आहे कार्यक्रमाची सुरुवात माजी प्राचार्य पी बी नरसुडे यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांकडून सुरक्षा प्रतिज्ञा घेऊन करण्यात आली यावेळी शाखा अभियंता शाहरुख देसाई यांनी शून्य अपघाताचे उद्दिष्ट गाठण्यासाठी वर्षभर जनजागृती मोहीम राबवून गुणवत्तापूर्ण सेवा देण्याचा निर्धार व्यक्त केला कार्यक्रमाला शाखेचे कर्मचारी सुहास पाटील अब्दुल मजीद वजीर मुजावर करीम बारगी रोमेश कांबळे कुलदीप गुरव अनिल सातपुते रोहित बागडी प्रतीक कांबळे आकाश कांबळे कौतुक कांबळे प्रवीण कांबळे आदी उपस्थित होते एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी रोहन देसाई मी प्रतिज्ञा घेतो की माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित निर्वाह करण्यासाठी निर्वाह करण्यासाठी विद्युत सुरक्षेची विद्युत सुरक्षेची मी कधीही तडजोड करणार नाही मी योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून तसेच विद्युत सुरक्षेविषयी विद्युत सुरक्षेविषयी सर्व नियम पाळून सर्व नियम पाळून सदा सर्वदा सदा सर्वदा सुरक्षित काम करीन सुरक्षित काम करीन व माझ्या सर्व सहकार्यांना व माझ्या सर्व सहकार्यांना संघ भावनेने संघ भावनेने सुरक्षित काम करीन सुरक्षित काम करेन ग्राहकाच्या तक्रारीची ग्राहकाच्या तक्रारीची ताबडतोब दखल घेऊन ताबडतोब दखल घेऊन त्याची कारवाई करेन त्याची कारवाई करेन व माझ्या कंपनीची प्रतिमा प्रयत्न करीन उजळ करण्याचा प्रयत्न करीन जय हिंद एस एम मराठी न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा